हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हो का आता हे आंब्याचा ठेचा करून दाखवणार आहे. हे आंबा खिसून घेतला, ह्याचं पाणी काढलेलं आहे. त्या पाण्याचा पण उपयोग मी कसा करायचा ते दाखवणार आहे तुम्हाला. आता हो का हे कांदा, लसूण आणि हीरवीमीरची, ह्याच्यामध्ये लाल मिरची टाकणार नाही, का तर माझ्याकडे तेवढं तिखट खात नाहीत लाल मिरची टाकण्याइतकं. आता हो का तेल गरम व्हायला, चांगलं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि थोडा हिंग टाकायचा. आणि माझ्याकडं होममेड लोणचा मसाला तयार केलेला आहे, त्याची रेसिपी मी टाकलेली आहे. साधा तप्पू केला होता ना, त्याच्यामध्ये टाकलेली आहे, खिसून केलेला. त्याच्यामध्ये होममेड मसाल्याची रेसिपी टाकलेली मी तयार कसा केला ती. आता हे गरम व्हायले तेल, बघायचं टाकून असं गरम झाले का. तेल चांगलं गरम झाले हो का. अगोदर मोहरी टाकायची बरं, आणि नंतर जिरे टाकायचे. मोहरी जिरे सोबत टाकले तर मोहरी तडतडती आणि जिरे जळून जाते. आता ह्याच्यामध्ये ना जिरे टाकायले, हिंग थोडी वेळाने टाकायचा कांदा भाजल्यावर. आता हिंग टाकला तर हिंगाचा सुगंध पण जाते आणि परत हिंग जळाल्यासारखा लागतंय. हो का, आता ह्याच्यामध्ये मी कांदा आणि हिरवी मिरच्या लसूण भाजून घ्यायले. तुम्हाला टाकायचं असलं तर थोडं अद्रक पण टाकू शकता, छान लागते अद्रक. मी टाकलेलं नाही, विसरले पण आणि टाकणार पण नाही. माझ्याकडं आले थोडे कमी आवडते असं भाजीमध्ये ह्याच्यामध्ये केले टाकलेलं आवडत नाही आलं. आता हे चांगलं भाजून घेते मी. हे भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकायचे. मसाले काय टाकायचे ह्याला, आता आपल्याला हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि ते किसून घेतलेला आंबा टाकायचा, कच्चा आंबा. त्याचं पाणी काढलंय बरं का मी दाबून, का तर आंबट होत नाही. आंबट झाल्यानंतर खाऊ वाटत नाही आपल्याला. आणि याच्यात तेल पुरेसं टाका बरं का, मी आणखीन सुद्धा थोडं टाकणार आहे. तेल पुरेसं टाकलं तर हे टिकतंय पण बरं का, बाहेर सुद्धा टिकतंय हे. आणि तुम्हाला जर हे फ्रीजमध्ये ठेवायचं तर फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. बाहेर जवळजवळ 5 ते 6 घंटे टिकते, कांदा घातलेला आहे, जास्त टिकत नाही म्हणून ह्याला फ्रीजमध्ये ठेवायचा बरं का परत. आता हे चांगलं भाजू देते, ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकते मी. हिरवी मिरचीचं आहे बरं का, ही हिरव्या मिरच्याचा आहे, हिरव्या मिरच्या टाकल्यात त्याच्यामध्ये. आणि पुरेसं मीठ टाकावं लागतं ह्याला, 2-2.5 चमचे मीठ लागते बरं. ह्या चमच्यानी 2-2.5 चमचे मीठ टाकायचं. आता ह्याला चांगलं भाजू देते. मीठ अगोदर का टाकलं तर कांदा गोल्डन कलरवर चांगला भाजते. आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा आपल्याला, कच्च्या कांद्यामध्ये हे किस टाकायचा नाही आपल्याला कैरीचा केलेला. कच्च्या कांद्यामध्ये टाकला तर किस चांगला लागत नाही हो काय. चांगला का ह्याच्यामध्ये टाकायचं. ही पांढरीच कैरी आहे पण ती तशी दिसायली तुम्हाला. सकाळी किसून ठेवली मी, उशीर झाला मला करायला. आता ह्याच्यामध्ये चांगलं भाजलं की ह्याच्यामध्ये हिंग टाकायचा. हिंग टाकल्यानंतर ते खिसलेली कैरी ह्याच्यामध्ये टाकायची.
आता हे बघा, कांदा चांगला भाजला, मी ह्याच्यामध्ये हळद टाकते. हळद टाकली अर्धा चमचा. थोडं मिरची टाकते, जास्त नाही टाकत, थोडी टाकते, थोडी मिरची टाकते. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं होतं, ह्याच्यामध्ये ना थोडा हिंग टाकते. अर्धा चमचा हिंग टाकलाय, बारका चमचा. आणि तयार रेडीमेड होममेड मसाला मी माझा 2 चमचे टाकला आहे पोहे खायचं बरं का. जास्त टाकू नका, मसाला पण जास्त टाकला तर कडवटपणा येते, चांगलं लागत नाही. ह्याच्यामध्ये मेथी आहे, लवंग आहे, वेलची आहे, सगळं सगळं मसाला ह्याच्यामध्ये टाकलेला आहे मी, म्हणून मी आता दुसरा मसाला काही वरून टाकणार नाही. आता ह्याच्यामध्ये नाही आंब्याच टाकते किसलेला. ह्याला चांगलं हलवून घेते आणि ह्याला शिजवूनच ठेवायचं आहे मला. मी वरून तडका देणार नाही, ह्याला शिजवून ठेवणार आहे. शिजवून ठेवल्यानंतर ते चांगलं लागतं. आता ह्याला चांगलं हलवून शिजवून घेते. हे सगळं मिक्स केलं आहे. ह्याच्यामध्ये लाल मिरची जास्त टाकलेली नाही म्हणून तुम्हाला काळपट दिसायला. हे हिरवी मिरचीच आहे बरं का. आता ह्याला जसं जसं शिजेल तसं तसं तेल सुटतंय. जास्त तेल घालायची गरज नाही, माझ्याकडे जास्त खात नाही. ह्याच्यापेक्षा जास्त टाकायचं असेल तुम्हाला तर टाकू शकता. फ्रीजमध्ये काय ते आटून बसतंय तेल टाकलेलं. हे काय बाहेर टिकत नसतंय जास्त दिवस. हे 2-4 दिवस, 8 दिवस, 15 दिवस खाण्यासारखं असतं. हे वर्षभर टिकत नसते. तुम्ही कांदा नाही टाकला तर वर्षभर राहतं हे. आता हे आपण मीठ टेस्ट करायचं बरं का, नंतर घातलेलं मीठ चांगलं लागत नाही म्हणून फोडणी दिलं की का असं घ्यायचं थोडं आणि असं टेस्ट करून बघायचं. मीठ कमी असलं तर चांगलं लागत नाही म्हणून थोडं मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. आता हे तिखट लागणार आहे मीठ कमी असल्यानंतर. ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट राहिलंय बरं का, सॉरी, मी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे ह्याच्यामध्ये. शेंगदाण्याचं कूट टाकल्याशिवाय माझ्याकडे ही चटणी, ठेचा, हे तक्कू हे असले सामान आवडत नाहीत. आम्ही महाराष्ट्रीयन आहे, आमच्याकडे शेंगदाण्याच्या कुटाचा वापर जास्त चालू असतो. आम्हाला ॲसिडिटी झाली तरी चालते, पण शेंगदाण्याच्या वापराशिवाय आम्ही काही खात नाही. आमच्याकडे शेंगदाण्याचा वापर भरपूर असते, भाज्यामध्ये, थालपीठामध्ये, चटण्यामध्ये, शेंगदाण्याची चटणी. आता हो का ह्याला तेल सुटलंय, हे बंद करते. आणि मी मुद्दाम लोखंडाची कढई घेतली, ह्याच्यातून लवकर काढावं लागेल, का तर लोखंडाच्या कढईत कांदा चांगला भाजते आणि ह्याला टेस्ट चांगली येते म्हणून मी लोखंडाची कढई घेतली होती. हो का बघ, आता हे कनी गार करायला ठेवायचं आहे आणि परत डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. माझी जर ही कांद्याचा ठेचा, कांद्याचा आणि कैरीचा ठेचा तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. आणि सबस्क्राईब करायला थोडं चिकटपणा करू नका, आम्हालाही व्हिडिओ करायला खूप वेळ लागते. ही आमची एक कला आहे म्हणून आम्ही व्हिडिओ तयार करतो.
ही भाजी, ही चटणी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भात गरम गरम भाताबरोबर, परत पोळीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, वरणामध्ये मिक्स करून हे भाकरीबरोबर खाऊ शकता. आपली आपली आवड आहे कसं खायचं ते. धन्यवाद.